नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. दारू आणण्यासाठी एसी मेकॅनिकने केली रिक्षा चोरी. कोळसेवाडी पोलिसांनी केली आरोपीला अटक. दारू आणण्यासाठी पैसे नसल्याने कल्याण पूर्वेत एक एसी मेकॅनिकलने चक्क रिक्षा चोरी केली असून कोळसेवाडी पोलिसांनी या एसी मेकॅनिकलला अटक केली आहे. प्रांजल बर्वे असे या आरोपीचे नाव आहे. याने दारू आणण्यासाठी रिक्षा चोरली.
सीएनजी संपल्यावर रिक्षा एका ठिकाणी सोडून पसार झाला. अखेर सीसीटीव्हीच्या सहाय्याने रिक्षा हस्तगत केली आहे. कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत अठरा एप्रिल रोजी रात्रीच्या वेळी जिम्मीबाग कर्पेवाडी कल्याण पूर्व येथे फिर्यादी राजेश मेहुलिया यांची राहत्या घरासमोर उभी केलेली रिक्षा ही अज्ञात इसमाने चोरी करून नेली म्हणून कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या दाखल गुन्ह्याच्या तपासात गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी तांत्रिक माहिती व गुप्त बातमीदारांमार्फत माहिती काढून कौशल्यपूर्ण तपास करून अनोळखी आरोपी निष्पन्न करून रेकॉर्डवरील आरोपी प्रांजल बर्वे याला चोरी केलेल्या रिक्षासह शिताफीने पकडून सोमवारी अटक केली आहे. त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरी केलेली पासष्ट हजार रुपये किमतीची रिक्षा जप्त केली आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त अतुल झेंडे व सहा पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे, सह पोलीस निरीक्षक दर्शन पाटील, संदीप भालेराव, पोलीस हवालदार बुधवंत जाधव, भांबे, वाघ, सौंदाणे, जरग, कापडी, पोलीस शिपाई सोनावळे सोनावणे यांच्या पथकाने केली आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.